सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा आज शिराळा नगरीमध्ये आले आहेत आणि आज पृथ्वीसिंग नाईक बाबा यांचा प्रचाराचा शुभारंभ आहे. दादा, आज पृथ्वीसिंग नाईक बाबा यांचा प्रचाराचा शुभारंभ आहे. हा तरुणांमध्ये पण उत्साह आहे. काय वाटतंय आपल्याला, तरुणांमध्ये पण उत्साह आहे?
मोठ्या प्रमाणावर महिला आणि तरुण, तर म्हणजे समाजाचे सगळेच घटक, पण महिला आणि तरुण यांच्यासाठी मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी इतक्या योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, लेक लाडकी असेल, किंवा तरुणांना प्रामुख्याने अकरा महिन्याची अप्रेंटिसशिप असेल दहा हजार रुपये पगारामध्ये, पंच्याहत्तर वर्ष देशाच्या स्वातंत्र्याला झाली त्यावेळेला पंच्याहत्तर हजार सरकारी नोकऱ्या निर्माण करू म्हटल्यानंतर एक लाख अठ्ठावीस हजार नोकऱ्या देणं असेल, त्या सगळ्यातून समाजाचे सगळेच घटक, पण प्रामुख्याने तरुण आणि महिला,
नगरीला अ, नागपंचमी जी जी अ, प्रतिमा आहे ती पूर्ण जगभर आहे, त्याची आपण गतवैभव प्राप्त करून दिलं, त्याचा या निवडणुकीवर काय परिणाम होणार का?
पूर्ण परिणाम होईल. इस्लामपूरला उरून ईश्वरपूर नाव देणं असेल किंवा शिराळ्याची जिवंत नागाला पूजण्याची शेकडो वर्षाची परंपरा पुन्हा खंडित झालेली सुरू करणं असेल, या सगळ्याचा परिणाम मतदारांवर होणार. कारण जसं नगरपालिकांमध्ये नागरी समस्या, पाणी, रस्ता, गटर हे महत्वाचे असतात, इन जनरल ह्या देशातल्या लोकांना स्वाभिमान हा फार महत्वाचा विषय वाटायला लागलेला आहे. आमच्या शहराचं नाव इस्लामपूर होतं, दिवसभरातून दहा वेळा मला इस्लाम इस्लाम म्हणायला लागायचं. आता आमच्या शहराचं नाव ईश्वरपूर झालं, आता वीस वेळा आम्ही ईश्वर ईश्वर म्हणणार. पासून आमच्या शहराची परंपरा जिवंत नागांना पूजण्याची, पर्यावरणाच्या नावाखाली हा प्राणी प्राणी मात्रांना वाचवणं, कुठेही नागांना इजा करण्याचा विषय नव्हता, पण ती बंद झालेली परंपरा सुरू केली तर त्याचा अभिमान हा रस्ते गटरपेक्षा, म्हणजे रस्ते गटर करायला लागतील, त्याचा अभिमान अभिमान रस्ते गटरपेक्षा लोकांना जास्त आहे.